चला, Kamal Pagare किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला, आज बनवले मी केळी, कच्च्या केळीची भाजी. खूपच छान झालेली आहे बघा. आणि नवीन असाल तुम्ही तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यांनी करा. आणि रेसिपी कशी असते ते कमेंट करून सांगा मला. चला, आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. चला, आज केळीची भाजी बनवूया. केळीचं झाड पडलं होतं आमच्या गार्डनमध्ये. जास्ती कवळी पण नाही आहे आणि जास्ती तयार पण नाही आहे, मस्त आहे. चला, आता मी बनवते. सोलून घ्यायची आहे पहिला. हे बघा, हे सोलून घेतली आहे थोडीशी. मस्तपैकी भाजी बनवूया आता. चला, याच्यामध्ये मीठ आणि थोडंसं विनेगर टाकू, म्हणजे आपले केळी आहेत ना, काळ्या पडणार नाहीत. हे बघा, झालेत कापून, सोलून झालेले. आता कापून घ्यायचे आहेत. हाताला थोडंसं तेल नाही तर लिंबू लावायचं, नाही तर विनेगरचं पाणी लावायचं आणि मग हे सोलायला घ्यायचं. चला, लगेच परतायला घेऊया. बघा, आता तेल कढई ठेवले, तेल टाकले, गरम झालं, जिरं टाकायचं आहे थोडं, थोडासा हिंग. हे लगेच परतून घेतलं म्हणजे काळं नाही पडत. चला, आता परतून घेऊया. थोडीशी हळद, मसाले काढूया आपण. टमाटे आहेत 4 मोठे मोठे, अद्रक, लसूण आणि मिरची, 1 चमचा खसखस आहे, जिरा आहे, काळी मिरी, लवंग, दालचिनी आणि इलायची आहे. हे पण याच्यात टाकून वाटून घ्यायचं आहे. चला, आता भाजी फोडणीला टाकूया. तेल टाकायचं आहे. चला, आता तेल टाकून झालेलं आहे, कांदे टाकूया. कांद्यामध्ये आपण मीठ टाकूया, म्हणजे कांदे लवकर फ्राय होतात. वाटण पण झालेलं आहे आपलं. हे बघा, मसाले घेतले, हळद आहे, धनिया पावडर आहे आणि काश्मीरी पावडर आहे, काळा मसाला आहे, गरम मसाला. चला, आता हे मसाले टाकून देऊया. मसाला मिक्स करून घेऊया. त्याचं वाटण टाकून घेऊया. मस्तपैकी मिक्स करून घेऊया. कस्तुरी मेथीच बारीक करून टाकूया. चला, आता छान मस्त तेल सुटेपर्यंत आपण याला परतून घेऊया. तेल सुटलंय मस्तपैकी. आता आपण केळी टाकून घेऊया आणि मस्त मसाल्यात परतून घेऊया केळी पण. परतून झालेलं आहे, आता पाणी टाकूया. आता पाणी टाकून मस्त मिक्स करून द्यायचं आहे आणि छान शिजून द्यायचं आहे. आता बारीक गॅस करून.
चला भाजी बघूया एकदा. आता टाकूया मलाई. झालेली आहे भाजी. चला आता मस्त मिक्स करून घेऊया. पुन्हा ठेवूया 2 मिनिटासाठी, म्हणजे भाजी तयार आहे. चला आता ठेवून द्या. तसं तर केळी शिजलेली आहे, फ्राय करतानाच अर्धी शिजून गेली होती. झाले बघा, भाजी तयार आहे. चला झाले बघा, केळीची भाजी खूपच मस्त झालेली आहे. आणि तुम्हाला अगर माझी रेसिपी आवडत असेल व्हिडिओ तर प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला आवडली का नाही केळीची भाजी. Bye bye.